हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज गुरुवार आहे, त्यामुळेच स्वामींचरणी मी ही प्रार्थना करते की आपल्या सगळ्यांच्या इच्छा लवकरात लवकर स्वामींनी पूर्ण करू देत. आज आपण गुरुवार असल्यामुळे गुरुग्रह स्ट्रॉंग कसा करता येईल घरच्या घरी एकदम सोप्यात सोपं असं पाहणार आहोत. तुम्ही जर दर गुरुवारी मी जे तुम्हाला सांगणार आहे ते उपाय जर तुम्ही केलेत तर तुमच्या जीवनात खूप सारे पॉझिटिव्ह बदल तुम्ही स्वतः बघताल. सगळ्यात पहिलं दर गुरुवारी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नेहमी दर गुरुवारी आंघोळ करताना तुम्ही थोडी हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता टाकली पाहिजे. अगदी थोडीशी, चिमूटभरपेक्षा पण कमी लागते हळद. यामुळे तुम्हाला गुरुचे पाठबळ मिळण्यास सुरुवात होते. कितीही उपाय केले तरी अशा किती जणांचे किंवा काही आपल्या परिवारातील देखील सदस्य असतील त्यांच्या मुलींचे विवाह जुळता जुळत नाहीत. मुलींचा विवाह जमण्यासाठी गुरुग्रह स्ट्रॉंग असणे खूप गरजेचे असते. त्यामुळे पत्रिकेतील गुरुग्रह तुम्ही नक्की चेक करून घ्या व सोबतच गुरुचे पाठबळ मिळण्यासाठी मी जो सांगत आहे तो उपाय तुम्ही करायला हवा आहे. आता तुम्ही कुठल्या व्यापार व्यवसायात आहात, तुमच्या मनासारखा बिझनेस चालत नाहीये किंवा तुम्हाला जॉबमध्ये प्रमोशन मिळवायचं आहे, खूप दिवस झालं तुम्ही प्रयत्न करताय पण प्रमोशनसाठी ॲप्लिकेशन करतात, प्रमोशन भेटत नाहीये किंवा तुमचं नाव तिथं येत नाहीये, त्यामुळे तुम्ही नाराज होताय मनोमन. अनेकांचे मुले होत नाहीयेत, त्यांना संततीबाबत चिंता आहे, तर गुरुग्रह पहिला स्ट्रॉंग केला पाहिजे, याकडे तुम्ही लक्ष दिले पाहिजे. दिसताना एकदम साधा उपाय वाटतो हा, पण गुरुग्रह अतिशय चांगल्या रीते स्ट्रॉंग केला जातो या उपायामुळे. गुरुग्रह स्ट्रॉंग असला की तो आपोआप चांगले शुभ फल देतो आणि आपली सगळी कामे मार्गीस लागतात. चला तर मग बघूया आजचा आपला उपाय. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या परिवारातील सदस्य जर अजून झाला नसताल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून ज्या कोणाला गरज असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचला जाईल. तुम्ही सर्वप्रथम व्यवस्थित नीट लक्ष देऊन हा उपाय ऐका शेवटपर्यंत, त्यानंतर तुम्ही हा जर उपाय सांगितला किंवा शेअर केला हा व्हिडिओ तरी चालणार आहे. त्यांची दुवा कळत नकळत तुम्हाला मिळणार आहे. तर बघूया आत्ता आपला जो उपाय आहे तो हळदीचा उपाय आहे. साहजिकच गुरुग्रह स्ट्रॉंग करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही आपलं थंबनेल देखील पाहिलेलं आहे, बरोबर. तर आपल्याला सात गुरुवार सलग कंटिन्यू न चुकता करायचा आहे हा उपाय.
सात गुरुवार करताना तुम्ही दोन तीन गुरुवार केले, मध्येच विसरले किंवा अगदी पाच सहा गुरुवार झाले आणि एक सातवा गुरुवार करताना तुम्ही विसरले, नंतर तुमच्या लक्षात आलं, तरी पण तुम्हाला परत पहिल्यापासून तुम्हाला सुरुवात करावी लागणार आहे. म्हणूनच व्यवस्थित नीट लक्ष देऊन हा उपाय तुम्ही करायचा आहे. दर गुरुवारी तुम्ही आपल्याला जी हळद आहे, ज्या हळदीचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण सर्वात पहिल्यांदा तुम्ही हळद जेव्हा घेता मार्केटमधून ती चेक करा. हळदीमध्ये कलर मिक्स असतात, भेसळ असते, त्या प्रकारची हळद नको आपल्याला, ओरिजिनल हळद पाहिजे हळकुंडापासून तयार केलेली. तर ती हळद तुम्ही घेऊन यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही गुरुवार कोणताही चालू करू शकता, असं काही नाही आहे. आता जो गुरुवार आलेला आहे तर त्या गुरुवारपासून तुम्ही सुरू करू शकता, येणाऱ्या गुरुवारपासून. फक्त लक्षात ठेवायचं, एक जरी गुरुवार तुमचा मध्ये चुकला तर परत पुन्हा पहिल्यापासून तुम्हाला करावे लागणार. त्यानंतर आता दर गुरुवारी तुम्ही हळद एका बोटावर तुमच्या घ्यायची आहे अनामिकेवर, त्यानंतर तो कपाळावर टिक्का लावायचा आहे. दुसरा आपल्या कंठावर लावायचा आहे, गळ्याच्या इथे बरोबर थोडासा खड्डा दिसतो तिथे कंठ म्हणतात त्या ठिकाणी लावायचा आहे. तिसरा आपल्या दोन्ही हाताच्या कोपऱ्यावर लावायचा आहे. दोन्ही हाताचे जर आपण वरती केले, मानेला वर लावले तर खाली कोपरे आपले दिसतात, तर त्या दोन्ही कोपऱ्यांवर लावायचा आहे. व चौथा आपल्या नाभीवर म्हणजेच बेंबीवर लावायचा आहे. हे सगळं तुम्ही अंघोळ झाल्यानंतर लगेचच लावायचं आहे, म्हणजे दुसऱ्या कोणत्याही गोष्टींना स्पर्श करायच्या अगोदर बाथरूममधून बाहेर आल्या आल्या तुम्ही हे करू शकता. आता आपले जे भाऊ आहेत, जे जेंट्स वगैरे आहेत, ते बाथरूमच्या बाहेर आल्यानंतर बिंदास करू शकतात, ते कोणत्या गोष्टींना लगेच किचनमध्ये वगैरे जात नाहीत हात लावायला. पण ज्या लेडीज आहेत, आपल्या बहिणी आहेत, त्यांनी आपल्या बाथरूमच्या जवळपास किंवा बाथरूममध्येच एका छोट्याशा डबीमध्ये हळद भरून ठेवायची आहे. त्यामुळे काय होईल, आंघोळीच्या पाण्यात पण तुम्हाला ही हळद टाकता येईल आणि आंघोळ झाली की लगेचच तुम्ही मी जे सांगितलेलं आहे कपाळाला, कंठाला, त्यानंतर दोन्ही कोपऱ्यांना व बेंबीला या चारही ठिकाणी तुम्ही हळद देखील लावून बाहेर येऊ शकता. त्यामुळे तुमचे काम किंवा तुम्ही न विसरण्याची कोणती गोष्ट येत नाही. साहजिक आहे, गडबड असते, त्यामुळे तुम्ही विसरू शकता, पण हे जर तुम्ही असं जर मी सांगितल्याप्रमाणे केलं व त्यानंतर आपले आवरून तुम्ही सर्व कामांना तुमच्या सुरुवात केली तरी चालणार आहे. बाहेर आल्यानंतर तुम्ही देवाला नमस्कार करायचा आहे प्रथम. व जे आपले जॉबला वगैरे जाणारे आहेत, बऱ्याच लेडीज वगैरे जॉबला जातात, त्यांनी आपल्या ऑफिसला जाताना सर्व आवरायचं आहे व एक हळकुंड तुम्ही घ्यायचं आहे. हळकुंड पाहिजे आपल्याला या गोष्टीसाठी व हे हळकुंड पाण्यामध्ये दोन मिनटं तुम्ही डीप करायचं आहे. ज्या प्रकारे आपण खडू घेतो त्या प्रकारे आपल्याला हळकुंड लागणार आहे. आपल्या मेन दरवाजावर हळकुंड पाण्यात बुडवून एखाद्या खडूप्रमाणे एकसारख्या चार रेषा ओढायच्या आहेत. हो, व्यवस्थित ऐका, दरवाजावरती आपल्याला चार रेघा ओढायच्या आहेत. जेव्हा आपण आपल्या ऑफिसला वगैरे जाणार आहोत तेव्हा. त्यानंतर कोणतीही रेष तुम्ही बारीक मोठी अशी नाही तुमची आली पाहिजे, सर्व समान रेषा आल्या पाहिजेत याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. प्रत्येक रेष ओढताना आपली इच्छा तुम्ही बोलायची आहे. एकच स्ट्रॉंग इच्छा अगदी मनापासून तुम्ही बोलायची आहे. तुम्ही ठरवून घ्या की कोणती इच्छा तुम्हाला बोलायची आहे आणि हेच हळकुंड आपल्याला सात गुरुवार वापरायचे आहे, म्हणून ते जपून ठेवा व सलग सात गुरुवार न चुकता हा उपाय तुम्ही करायचा आहे. तुमच्या लक्षात जर आलं नसेल तर तुम्ही व्हिडिओ पुन्हा पाहून व्यवस्थित तुम्ही लिहून घ्या आणि एखाद्या मोबाईलमध्ये देखील अलार्म सेट करू शकता दर गुरुवारचा, त्यामुळे तुम्हाला चुकायला किंवा एखादा गुरुवार तुमचा मिस व्हायला नको. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं झाल्यावरती दरवाजावरती चार रेषा ओढल्यानंतर तुम्ही ऑफिसला वगैरे जाऊ शकता किंवा महिला घरातील कामे वगैरे करायला सुरुवात करू शकतात. तुम्ही काय उपाय केलाय ते तुम्ही विसरून जाऊ शकता, असं काही त्याची विचार करायचा नाही त्या वि-, त्या उपायाचा की आता काय होणार आहे काय नाही, काही डोक्यात घ्यायचं नाही. संध्याकाळी घरी आल्यानंतर किंवा संध्याकाळी आपण सात साडेसातला जेव्हा दिवा लावतो तेव्हा ईशान्य कोपऱ्यामध्ये उत्तर दिशेला तोंड करून, म्हणजे उत्तरेला उत्तर पूर्व कोपऱ्यात ईशान्य दिशा येते, तुम्ही चेक करा, तिथे तुम्हाला एक हळदीचा गोल टिक्का ईशान्य कोपऱ्यात भिंतीवर लावायचा आहे कुबेर देवताचे नाव घेऊन. ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, किंवा कुबेराचा मंत्र जरी म्हटला धम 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 हा बीजमंत्र आहे, तो देखील तुम्ही म्हणू शकता. व त्यानंतर तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे उत्तर दिशेला गुरुवारी. तुपाचा दिवा लावायचा, हळदीचा गोल टिक्का लावायचा कुबेर देवतांना. आणि हे संध्याकाळचं झालं. त्यानंतर पुढच्या गुरुवारी ज्याप्रमाणे मी सांगितले त्याप्रमाणे तुम्ही कंटिन्यू ठेवायचं आहे. हे सांगितलेले एकदम छोटे छोटे उपाय आहेत, साधे सोपे आहेत, पण तुमच्या जीवनामध्ये मोठा बदल नक्कीच घडवून आणतात. तर तुम्ही जरूर करून बघा व कसा वाटला किंवा काय इफेक्ट येतोय ते मला कमेंटद्वारे कळवा, कारण कमेंट ही एक अशी गोष्ट आहे जिथे मला मी सांगितलेल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत, तुम्हाला समजत आहेत हे मला समजतं व तुमचे मेसेज ऐकून मला खूप छान वाटतं, रिप्लाय द्यायलाही मला आनंद होतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.